नोटबंदीमुळे देशातील कारभार ठप्प झाल्यासारखी स्थिती आहे. याचा सामान्य माणसाला, विशेषतः शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला आहे. या विरोधात काँग्रेसच्या वतीने शेगावात दिनांक नऊ जानेवारी रोजी घंटानाद आंदोलन करण्यात आले. लोकांच्या नोकऱ्या गेल्या, व्यापार ठप्प झाला, व्यवहार मंदावले, अनेक लघु उद्योगांना टाळे लागले. शेतकऱ्यांचे तर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतमालास किंमत मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना आपला माल कवडीमोल भावात विकावा लागत आहे. कर्जबुडव्या उद्योगपतींना सात हजार कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली, पण शेतकऱ्यांना मदत करायला हे सरकार तयार नाही. हे सगळे मुद्दे घेऊन आपण लढा देणार असल्याचे पक्षनेते रामविजय बुरुंगले यांनी यावेळी सांगितले. सकाळी अकरा वाजेपासून टप्प्याटप्प्याने शहरातील भारतीय State Bank, Central Bank, Axis Bank समोर शहर व तालुका काँग्रेसच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी बहुसंख्य काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.